नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं युवाराज्य न्यूज मध्ये मनपूर्वक स्वागत. मी थोड्याच वेळापूर्वी जे एक रील्स टाकली होती, ज्या रील्स मध्ये सांगितलं होतं की ज्या उमेदवार ना खरंच आम्हाला काम करायचं, त्यांचं स्पष्ट विजन आहे, अशा उमेदवारांनी आमच्या स्टुडिओला येऊन मुलाखत द्याव्या. तशाच प्रकारे या विशेष पॉडकास्टमध्ये शिवसेना उबाठाचे प्रभाग क्रमांक सोळा ब चे उमेदवार Gautam Jain सर. Gautam Jain सरची ओळख करून द्यायची म्हटलं तर ते पूर्वीपासून शिवसैनिक आहेत आणि त्यामुळे उबाठामध्ये राहणार, काही त्यात विषयच नाही. त्यांच्या आपण संवाद साधणार आहोत. ते इच्छुक उमेदवार देखील आहे, अधिकृत उमेदवार देखील आहे, त्यांची अं, निशाणी देखील आहे. अं, त्याच्या आपण संवाद. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, एकंदरीत पाहायला गेलं तर निवडणुकीच्या रणधुमाळी चालू आहे, अवघे दोन ते तीन दिवस बाकी आहेत. एकंदरीत लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे, जनतेचा रिस्पॉन्स कसा आहे, जनता तुम्हाला काय म्हणते, काय सांगाल?
आजपर्यंत एक नंबर आपला आम्हाला रिस्पॉन्स भेटलेला आहे.
बर.
आता पुढं काय, आता दोन दिवस आमचे अशोक चव्हाण साहेब धनलक्ष्मीचं लई बरसात करतात.
हो. <laughs> असं आहे.
आता त्या- त्याच्यानं काय होईल, आता सकाळपासून मला आठ दहा महिलांचे फोन आले पहिल्यांदा आजपर्यंत.
हा हा, काय म्हणून?
काय है का, कुछ है क्या,
अरे बा, कुछ है क्या?
हाँ, कुछ है क्या, वोट को क्या देने वाले हैं आप?
अरे वा,
ऐसे मेरे को ठीक है, जेंट्स के फोन आना अच्छी बात थी, लेकिन मैं घर घर पे पहुंचा, घर घर पे मेरा पॉम्पलेट है, वो पॉम्पलेट का नंबर लेकर आज तक आप लेडीज फोन लगा रही है, कुछ है क्या बोल के.
बर. अरे वा, अरे वा,
अरे भाई बोला ये क्या हो गया, यानी की अपना अपने को नारी <laughs> काय आमच्याकडे काय नाही, आम्ही बॉन्ड वाटून मतदान मागत आहे.
काय आहे की नाही मग काही? <laughs> बर बर बर
लोकांचे जे विश्वास उडालं जनतेच्या, ते काय येतात पाच वर्षात नगरसेवक फक्त इलेक्शन टाइमवर येतात, बाकी मिस्टर इंडियाची घडी घालतात ते चार साडेचार वर्ष दिसतच नाही ते तुम्हाला.
बर बर. हो. हा हा. अरे वा, क्या बात.
<laughs> नंतर वापस इलेक्शन आले की ते येतात.
हा.
याच्यामुळे जनतेचा विश्वास उडालेला आहे.
बर.
अर्धी पब्लिक मतदान केलं बंद केली. जे- जो अच्छे लोग हैं, एक्चुअल में जो अच्छे लोग हैं मतदान करना चाहते हैं, लेकिन क्या करेंगे, काम ही नहीं होते, किसको भी मतदान दो वही हालत है.
हा हा, बरोबर. हम्म. हा. बर.
तो अभी अस्सी टोके लोगों ने मतदान करना बंद हो गया.
बर.
तो मैं पहले दिन, दूसरे दिन, तीसरे दिन जब उनके पास गया, तीन दिन मेरे ऐसे ही गए कि उनका बोलना था कुछ मतलब नहीं, ये सिर्फ झूठी बातें हैं, झूठे सपने हैं, मुंगीलाल के सपने हैं, ऐसा वैसा बोल के उनको टाल दिए.
बर. हम्म. बर. हम्म.
अब मैं बोला आप नए उमेदवार है, अब वो सामने भाजपा सेना बड़े बड़े दिग्गज, उनकी यंत्रणा बड़ी, नेता बढ़ रहे, बड़ी बड़ी टीम आने वाली, लेकिन अब लोगों को भरोसा ही नहीं.
हम्म, हम्म. हो हो. हम्म. हा. हम्म, हम्म, हम्म.
वो बोले हम मतदान ही नहीं करेंगे. अब लेकिन मतदान तो कराना जरूरी है, वो मतदान करेंगे अच्छे लोग तो अपने जैसे लोग अच्छे लोग मार्केट में आ सकते हैं, अच्छे राज करने रह सकते.
हा. हम्म. येस. बर.
तो इसलिए हमारे लिए ये संकल्पना हमने लाए बॉन्ड की.
हम्म.
मैं हर घर में बॉन्ड दे रहा हूँ, शपथ पत्र,
हे बघा, यांनी बॉन्ड देखील आणलाय. त्यांनी सांगितलं, बॉन्डवर लिहून दिलंय की जर मी एका वर्षात काम कर केलं नाही तर मी स्पष्ट राजीनामा.
स्पष्ट राजीनामा देणार एका वर्षात. हे काम आहे मी लागू द्या ना.
पुन्हा निवडणूक लागते. <laughs> हा, म्हणजे काम करायचे तुम्हाला. बरी संकल्पना काय आली मनामध्ये?
तेच म्हणलं तुम्हाला, आजपर्यंत मी गेलो, घरात घरात गेलो, पहिले तीन दिवस असंच गेलो, पायऱ्या पडलं, मी नवीन उमेदवार आहे, चान्स द्या.
हा, बर. हा. हा. हम्म.
हर कोई इलेक्शन आने से पहले ऐसा ही बोलता और सीधा बोले हमको हापसा डाल के दो, कोई तो बोला ये हमको बोरा डाल के दो, कोई तो बोला हमको टीना डाल के दो, पैसे दो, तो हम वोट देते.
हा. हा. हम्म. हम्म.
अब लेकिन सामान्य आदमी वोट, ये अपनी राजकारण खत्म हो जाए, अपना लोकशाही खत्म होने के मार्ग पे ये इलेक्शन से पहले कोई बोरा मार के देगा, कोई उनके घर की छता डाल के देगा.
हम्म. बर, बरोबर हो. हम्म. असे दिलेत का लोक काही?
देतात ना लोक, नाही दिलेलं आहे.
नाही, तुमच्या प्रभागात दिले तसे? कोण कोण दिले?
अरे नाव काय सांगायचे सर, सर्वांना माहित आहे ते डायरेक्ट.
डायरेक्ट दिले का निवडणूक होण्याच्या अगोदरच?
अरे डायरेक्ट आता मी काय म्हणालो, मी फक्त पॉम्पलेट वाढलो, घराघरात पोहोचलो, पॉम्पलेट वाटलो, महिलांचे फोन यायचं काय कुछ है क्या, वाटलं तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकतो आता.
हा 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 हा. नका नका राहू द्या. कोणाचं नाव उल्लेख करू.
<laughs> नाव उल्लेख नको म्हणून नाही, नाही तर रेकॉर्डिंग एक नाही तीस पस्तीस कॉल महिलांचे आले मला, काय आहे का, आता काय आहे तर काय म्हणायचं सांगा.
हम्म. हम्म.
आता
नक्कीच नक्कीच. हा सर, एकंदरीत पाहायला गेलं तर आपल्या प्रभागामध्ये सध्याची परिस्थिती कशी आहे? सध्या विकास झालाय का? काय काय विकास बाकी आहे, असं काय वाटतं तुम्हाला?
विकास नावाला राहिला, सत्याहत्तर वर्ष झाले आजादीला आपल्या.
हम्म. बरं. हम्म. हम्म. हो.
कचरा, पाणी, रोड, स्ट्रीट लाईट हे चारच प्रश्न आहे.
हम्म.
कोणी याच्या व्यतिरिक्त प्रश्न मांडत नाही, याच्या व्यतिरिक्त आपले इलेक्शन होत नाही. मला सांगा, हे चारच प्रश्न का सत्याहत्तर वर्षापासून, दुसरे प्रश्न का नाही?
बरोबर.
आज मला नगरपालिका जेव्हा होती, स्थापना झाली तेव्हा तेहतीसशे पद होते, आज फक्त आठशे पद आहे, एवढे पद खाली आहे.
हम्म. हम्म. हा हा. बरं. हम्म. हम्म.
कोणता नगरसेवक आवाज काऊन उचलत नाही? तेव्हा आबादी तीन लाख रुपये होती जेव्हा नगरपालिका झाली, आज नऊ लाख आबादी आहे, तेहतीसशे पदसंख्या आणि त्याच्या आठशे वर काम.
हं. हो हो हो.
बाकी लोक काय एक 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 माणसावर आठ आठ नऊ नऊ जबाबदारी, म्हणजे काम कसं होणार, सिटी कसं, आपलं नियोजन कसं होणार सांगा ना तुम्ही.
ब- बरो- बरोबर आहे, बरोबर.
फक्त विकास म्हणजे कोणता विकास?
हम्म, हम्म.
नेत्याच्या चमच्याचा विकास,
<chuckles> खरं आहे, खरं आहे.
त्यांचे आंडू पांडू त्यांचे विकास काय?
हा हा हा.
जे रोड झाले त्याला खोदून पुन्हा रोड मानायचे, पण गलीचे रोडाचे काय, नालीचे पाणी रोडवर आहे त्याचं काय, गटारीचे पाईप एवढे टाकाले, घराचे पाईप एवढे मोठे आणि टाकणारे एवढे छोटे, किती भ्रष्टाचार.
हम्म. बरोबर बरोबर.
म्हणून आमची संकल्पना आली लोकांना शपथपत्र द्यायच्या. आणि जे शिवाजीनगरमध्ये जीबी मॅनेज होत होती ती जीबी मॅनेज न होता खरी जीबी काय असते लोकांना दाखवण्यासाठी आम्ही बॉन्डचा प्रयोग करून आम्ही यावेळेस मतदान मागत आहे.
हम्म, हम्म.
आता लोक आम्हाला यशस्वी करावे हे देवाकडे प्रार्थना करतो, कारण की धनलक्ष्मी आता लक्ष्मी मार्केटमध्ये आलेली आहे, लोकांचे मन परिवर्तन झालं तर आमच्यासारखे उमेदवार कसे येणार सांगा ना तुम्ही.
हम्म. हा हा. नक्कीच.
याच्यावर कुठेतरी आला घालावा.
तुम्हाला वाटतंय का बॉन्डवर लोक विश्वास ठेवतील?
आता हात कापून दिली, याच्यावर जास्त काही देऊ शकत नाही.
<chuckles>
आता बॉन्ड म्हणजे शपथपत्र आहे, नोटरी करून देता येते
नक्की. बरोबर. अरे वा.
आणि प्रत्येक घरात पोहोचवलो, नाही केलं तर राजीनामा देतो.
हम्म. हम्म.
याच्यावर जास्त मोठा विश्वास काय देऊ? आज माझे हात कापून मी त्यांच्या हातात दिलेला आहे आणि त्याने विचार करावा उमेदवार निवडताना. मी त्यांना एवढंच म्हणत आहे, चार उमेदवार तुम्ही निवडत आहात ना, तीन त्या पैशाला निवडा गुत्तेदारी चालवण्यासाठी. त्याने एक एक करोड रुपये देऊन उमेदवारी आणली, काय कामासाठी आणलेली आहे काय?
एका पक्षाची उमेदवारी एक.
आम्ही एक अशी सामान्य कार्यकर्त्याची कंधारला मुलाखत घेतली होती, नळदकर म्हणून, ते शिवा संघटनेकडून निवडून टा- उभा टाकले होते.
अच्छा,
अं, त्यांनी देखील म्हणलं आम्ही एका वर्षात कामं करणार. त्यांची मुलाखत आहे, ते निवडून देखील आले.
हा
खरंच लोकांनी जर तुम्हाला स्वीकारले तर तुम्ही तुमचं विजन काय, तुम्हाला नेमकं कशा प्रकारचे काम करायचे, काय सांगाल?
हा माझं विजन एक आहे की गोदावरी नदी एकदम शुद्ध झाली पाहिजे.
हम्म. बरं, ओके.
त्यासाठी मी जल समाधी घेतली होती. तेव्हा रामदासभाई कदीने निधी मंजूर केला होता.
हम्म, हम्म.
सहा नाले आता बंद व्हायला मार्गावर आहे आणि त्याच तत्कावर नाही तर पूर्ण नाले जे अठरा नाले आहे, इकडे चार तेवीस नाले टोटल बंद करायचे आहे.
बर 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 बर. हम्म. हम्म, हम्म.
पहिली संकल्पना माझी नदीवर आहे आणि दुसरी संकल्पना माझी शाळेची आहे.
बर बर.
मला गरीब माणसाचं शिक्षण घेणं लय अवघड झालंय. जूनच्या महिन्याला तर वडील परेशान व्हायला, कोणाकडून व्याज व्याजाने पैसे घ्यायला, वयासाठी पैसे, बुकासाठी पैसे, ट्युशनसाठी पैसे, सामान्य माणसाचे विल्हेवाट लागले, बेहाल व्हायला.
हम्म, हो. परेशान परेशान. हम्म. नक्कीच. हो.
त्यासाठी आपली नगरपालिका शाळा चांगली आहे.
हम्म.
त्याला मला सांगा, तुमच्या वडिलाचं नाव मी एखाद्या रूम मधला दिलो, तुम्ही रूमचे पैसे देणार की नाही शाळेचे?
हम्म, हम्म. एक हजार एक टक्के
देणार ना? असे दानदाते खूप आहे ना हो, मागणारे पाहिजे.
मागणारे पण.
आणि त्याच्या रूमला आपण बनवू एक मोठी शाळा का नाही बनवू शकत? ये प्रायव्हेट शिक्षण चालतात.
लोक चळवळीतून तुम्हाला देखील काम करायचं, निधी सोबत लोक चळवळ उभा करायची.
आ लोग चलो देखो, कोई भी चीज अपने से नहीं होती. अपने नगर पालिका की हालत क्या है सबको मालूम है.
बरं, बरोबर, बरोबर. हो.
झगड़ के पैसा लाना पड़ेगा, नहीं तो पब्लिक से लेना पड़ेगा.
बघ, बरोबर.
लेकिन मेरे को एक बात बोलो, आज वो स्कूल है, उसको बेच दे रहे ना गुत्तेदार को.
हम्म. शंभर टक्के.
आज मल्टीपर्पज ले ली इन्होंने, आगे क्या करने वाला सबको मालूम है.
हो.
आज इतनी बड़ी जगह, हाँ इतनी बड़ी जगह, उसको उबारो ना, क्यों नहीं उबार रही ये लोग?
मैदान जाणार आहे म्हणजे.
निधि मेरे को बोलो, स्कूल का दो नमूने का टैक्स लेती नगर पालिका, जब कर पावती कभी पढ़े ना आप पढ़ना, इसको महापालिका का टैक्स अलग और राज्य सरकार का टैक्स अलग.
हम्म, हम्म. हम्म.
सुविधा क्या, एक वर्ग में तीन विद्यालय, एक वर्ग में तीन तीन क्लास चलना, एक ही टीचर तीन वर्ग लेना, ये कौन सा दुर्भाग्य है?
हम्म.
अपन कौन सी लोकशाही में जी रहे साहब? टैक्स तो पूरा ले रहे, सुविधा क्या दे रहे? और सबसे बड़ी बड़ी बात साहब, अपनी महापालिका ड दर्जे की और टैक्स कौन सा लेते हैं?
हो.
अ दर्जे का. कौन से नगर सेवक आवाज क्यों नहीं उठा रहे बोलो ना? ये लिख के दिया मैंने, इसके लिए चळवळ है मेरी.
हा, हे पॉईंट आहे का तुम्हारे पास?
हा
आपली महानगरपालिका ड दर्जाची आणि टॅक्स अ दर्जाचे घेते. मी निवडून आलो तर टॅक्स ड दर्जाचा घेणार, यासाठी लढा देणार, वेळ आली तर न्यायालयात सुद्धा.
हा.
इकडे नगरसेवक असं करू शकते सर?
कसं करू शकत नाही?
हो.
महापालिका कोणती दर्जाची आहे?
हो.
ड दर्जाची. सुविधा तुम्ही कोणत्या दर्जात देतात? ड दर्जाच्या. मग टॅक्स अ दर्जाचा का? हे अन्याय आहे पब्लिक सोबत, हे समजत नाही. आज तुम्ही पन्नास पन्नास चाळीस हजार रुपये टॅक्स वर्षाला भरायला, ते तीस हजारचा अधिकार आहे तुमच्या.
हो.
नाही तर एक करा ना, तुम्ही सुविधा अ दर्जाच्या द्या ना.
हम्म, हम्म.
सुविधा अ दर्जा देता काय?
नक्कीच.
तुमच्या दर्जा कचऱ्याच्या बजेट साडेतीनशे कोटीच्या महापालिकाच्या, तरी रोडवर कचरा किती?
हा हा. मग काय, खूप आहे.
हा, मग दीड कोटी रोज खर्च कुठं कुणावर करता तुम्ही?
हम्म.
लीडर याचे पन्नास लाख, त्याचे लाख, त्याचे पन्नास हजार या हप्त्यामध्ये. अरे सफाई करा ना, हप्ते द्यायची काय करा तुम्हाला?
हम्म.
फक्त दगड माती वजन करून बरोबर दीड कोटी रोजचे उचलायचे, पन्नास लाख ठेवायचे आणि एक कोटी वाटायचे. हे धंदा चालू आहे.
बर.
याच्यात पार्टनर आहे अधिकारी, अधिकारी पार्टनर आहे.
अधिकारी पडणार आहे?
मग कचरा का उठत नाही साहेब सांगा तुम्ही?
हा.
तुम्ही पत्रकार
म्हणजे टेंडरदारासोबत अधिकारी पडणार डायरेक्ट थेट टक्केवारी नाहीच.
पार्टनर म्हणून ते डायरेक्ट आधे हमारे आओ चोरो बांधो बाड़ा, आधा हमारा और आधा तुम्हारा, ये ये परंपरा चल रही है और ये लोग चला रहे हैं.
अरे अरे वा. अरे
ये ऐसा अपना Nanded का राज्य हो गया.
बरं, काय होते सर, सत्ता नाही तोपर्यंत बोलतात, ज्यावेळेस नगरसेवक नाही त्यावेळेस सगळंच बोलतात लोक, परंतु ज्यावेळेस सत्ता आली त्यावेळेस मात्र या गोष्टी विसरतात.
हम्म. मी माझी चलो तुम्हाला माहित नसेल, कोविड मध्ये सर्व नगरसेवक not reachable होते, एकटा मी होतो रोडवर.
हो होते. हम्म, हम्म.
डेडिशनची कारवाई झाली Nanded मध्ये, तीन कारवाई झाल्या, तिन्ही कारवाई करणारा एकमेव माणूस मी.
हा, हा. हम्म. अरे वा.
ब्लॅक मध्ये तेव्हा तीस तीस चाळीस चाळीस रुपये इंजेक्शन विकत होते.
हो, अहो ते पन्नास पन्नास साठ काही काही रेट.
मी ती हा मी मी तीन मी स्वतः ग्राहक म्हणून जाऊन इंजेक्शन विकत घेऊन त्यांना पकडून त्यांना जेलमध्ये टाकलो.
हम्म.
नदीचे मी काम दाखवतो आहे ना, मी काही नसताना खूप काही केलेलं आहे.
हम्म.
रोज एक काम माझ्या एफबीवर आयडी जा, Facebook आयडी जा, Instagramच्या आयडीवर जा, रोज एक काम दिसेल तुम्हाला. काही नसताना मी गोदावरीसाठी निधी आणली, काही नसताना मी बजाज हॉस्पिटल रोड केला, काही नसताना मी गणेश टाकीची रोड केला, काही नसताना खूप काही केलं.
हम्म. कसं करता आलं सर?
आंदोलन, सहभागी, विश्वास, अधिकारी धरावा करायचे.
हम्म.
रोज उठले की आयुक्तला मेसेज टाकायचे, कधी होणार बजाज हॉस्पिटल रोड. तंग आलं त्याने, आखिर मंजुरी दिली.
अरे वा, क्या बात है.
काम करने वाले को साहब सब ऊपर वो बोलते हैं ना, जब इच्छा रहे ना सब कुछ हो जाता है, कुछ नहीं होता ऐसा नहीं है. नगर सेवक नहीं बनने के बाद भी, और नगर सेवक बन के करूंगा ऐसा नहीं है, नहीं बनने के बाद तो इतना करा तो, तो भी करूंगा, लेकिन एक क्या रहता है, एक जवाबदारी आने के बाद एक अधिकार रहता है. वो अधिकार रहने के बाद अपन हर चीज मांग सकते हैं, हर अधिकारी को पूरा बारह बजा के रखे साहब. एक एक अधिकारी बारह बारह साल से, तेरह तेरह साल से एक ही पद पे, कोई पूछने वाला नहीं है.
Yes yes yes.
आठ सौ लोग आए जी साहब, मेरे को बोलो जब कहाँ जाता अपना मानव अधिकार कहाँ जाता? एक एक आदमी में चार चार पांच पांच पदों की जवाबदारी है, कैसा काम करना जनता का बोलो ना. टैक्स तो पूरा ले.
नक्कीच सर. अजय सर, तुमच्याकडे व्हिजन आहे, काम करण्याची तयारी देखील आणि बॉन्ड देखील दिले, परंतु सध्या जर तुमच्या प्रभागाचा अभ्यास करायला गेलं तर कुठेतरी भारतीय आणि जैनची चांगली टक्कर होईल, त्या टक्करमध्ये कोण जिंकेल असं वाटतं आणि लोकांनी या टक्करीमध्ये जैनला लोकांनी काम मतदान करावं, काय सांगाल?
जैनला मतदान यासाठी करायचे आहे की आपल्याला जैनाकडे काम आहे, पैसा नाही. जनतेलाही माहित आहे. मी व्याजाने पैसे घेऊन इलेक्शन लढवत आहे, दहा टक्केने व्याजाने पैसे घेतले तीन लाख रुपये आणि इलेक्शन लढवत आहे.
बापरे, अवघड आहे.
कशासाठी?
पक्षाचं काही नाही काही असेल?
काहीच नाही, कोणी एक रुपया दिलेला नाही. इमानदारीने प्रामाणिकपणे काम करायचं. माझी बायको आणि मी घराघर
भाजपाच्या तर व्हायरल झालं हे पैशाचा आम्ही बघू, उमेदवार फक्त द्या, तसं तुमच्याकडे काही नसते.
नाही, आमच्याकडे काहीच नाही असतं. आमच्याकडं फक्त मेहनत करणारे कार्यकर्ते आहे, काम करणं आमचं विजन आहे.
हा. हा, हा. बर.
आम्हाला बाळासाहेबची शिकवण हीच, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्याच्यात घडलेले आम्ही.
बर. हा.
आम्हाला पैसा मोह माया काहीच नाही. मला पन्नास लाखची ऑफर आहे, पाठिंबा दे म्हणून. मला आहे कोणाची तरी,
कोणाची <laughs> घ्यायचे नाहीत मग पन्नास लाख
अरे काला घ्यायचं हो आपण? मी बॉन्डची तयारी केलीच नसती ना. घ्यायचे पैसे असते तर बॉन्डची तयारी तयारी केलीच नसती, लोकांचे पाय पडलेच नसते.
कोणाची? म्हणजे दहशत बी आहे ना तेवढीच मग Gautam Jain ची दहशत बी आहे.
हा, दहशत पसीना सुटलेला आहे.
हा.
आमचे साहेब कॉल करत आहे, धमक्या देत आहे, तेरा घर कांच का है, जरा हिसाब से ज्यादा ये कर मत, असे धमक्या आहेत आमच्या प्रभागामध्ये.
हम्म. हम्म.
सोला म्हणजे खूप डेंजर वातावरण आहे आता.
हम्म. तुम्हाला धमकी
हा, आम्हाला नाही हो, आमच्या सोबत कोणी आहे?
हम्म. हा, सोबत तुमच्या काम करणार माणसाला.
हा, तुम्हाला कॉल केला, Gautam Jain ला कॉल, मतदान करा यावेळेस, तुम्हाला धमकी लगेच, क्यों रे भाई उसका नाम ले रहा तू, तेरा घर कांच का है, असं चालू आहे आमच्या इथे.
हा. अरे वा. हम्म. हम्म. अं, नक्कीच सर, एकंदरीत पाहायला गेलं Nanded सध्याची परिस्थिती जर पाहायला गेलं, शिवसेना शिंदेगट दोन्हीकडे, Nanded उत्तरमध्ये आमदार झाला, दक्षिणमध्ये आमदार झाला, परंतु तुमचं जर पाहायला गेलं तर सध्या कुठेतरी शिवसेना म्हणजे थोडं हेच संकटात आहे का, अडचणीत आहे का असं दिसतंय.
आमच्याकडे फॅक्टरी आहे, आमचे सर्व चोरले की <laughs> आमच्याकडे आम्ही फॅक्टरी आहे, अजून बनवू ना आम्ही, अजून प्रोडक्ट देऊ.
चोरले ना, तेच म्हणतो मी. त्यामुळे आता तुम्ही हा. बर.
आज बघा माझा एक रुपया खर्चा कुठेही नाही, एक रुपया काही नाही, फक्त प्रामाणिक बॉन्ड वाटत वाटत आहे.
बर. हम्म.
जनतेला वाटत आहे की हे उमेदवार आला पाहिजे. शिवसेना ही चांगलं मासे घडवणारी पार्टी आहे, लक्षात ठेवा.
हो, नक्कीच नक्कीच.
उद्धव बाळासाहेब ठाकरे असं चालत नाही साहेब.
हम्म.
तो कोणाला दहशत कोणाची? उद्धव साहेबाची. सर्वाकडे पैसा आहे, सत राहत तरी कोणाची भीती?
हो हो. हम्म.
उद्धव बाळासाहेबाची. कशासाठी साहेब? त्यांनी युती केली मुंबईला, पुन्हा महाराष्ट्रात केली काय, मुंबईतच काम केली तर उद्धव साहेब आहे म्हणून त्याची भीती आहे.
हो.
त्यांना तीन पक्ष एकत्र येऊन लढावं लागते एकट्यासाठी.
हम्म. हम्म.
आमचा पक्ष कार्यकर्ता तयार केलेला आहे, आमची भावना आहे, आम्हाला साहेबांना शिकवलेलं आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. कोविडमध्ये कोण होते? आमचे शिवसैनिक रोडवर होते, रक्त देणारे कोण होते? आमचे शिवसैनिक होते. कोणी बॉडीला हात लावणारा कोणी नव्हतं. तेव्हा आम्ही वाटले, काडे वाटले, आम्ही काय नाही केले साहेब.
हम्म.
आमचं गणपती विसर्जनला हिंदूवादी सरकार म्हणतात त्यांना, आणि मोगलाई आणली होती. बॅरिकेटिंग कधी आयुष्यात बघितली होती काय? कोणतं राज्य शासनाचे आदेश नाही, कोणतं आपले केंद्र सरकारचे आदेश नाही, बॅरिकेटिंग लावली. तीनशे पासष्ट दिवस नदीमध्ये नाले वाहत, त्याच्यावर कोणता अधिकारी गप.
हम्म. हम्म.
गणपतीमुळे प्रदूषण होतो, त्यावेळी आम्ही बॅरिकेड तोडून गणपती विसर्जन केले की नदीमध्ये.
हम्म. हम्म. हो, केलं.
आमची सत्ता होती की आमचा आमदार होता. आम्ही हिंदुत्वासाठी आम्ही लढणारे लोक आहे, आमचा हिंदुत्वावर प्रेम आहे आणि आम्हाला हिंदुत्व लोक मदत करून नक्की आमची विजय होईल. तुम्हाला काय नाही नसून आमचे मशाल सीट किती येतात बघा तुम्ही.
वातावरण आहे ना चांगलं.
आहे वातावरण जनतेमध्ये आहे, जनतेने ठरवलं यावेळेस काम करणाऱ्या माणसालाच नगरपालिकेमध्ये पाठवायचे.
बर.
आता हे पैसे बिसे घेणार सर्वांचे.
हम्म. हम्म.
आता साहेबांनीच म्हणले की कोणाचे का कोंबडं आणि आम्हाला मला आता जनतेने उलट करणार, त्यांचेच खाणार कोंबडं आणि त्यांचेच खाणार पैसे.
हो. रोज खा मटन.
रोज खा मटन, आणि आता मटणासोबत पैसेही वाटणं चालू केले प्रभागा प्रभागामध्ये.
हा.
कशासाठी लागतात? भाजपला पैसे कधी लागले काय?
तीन तीन हजार रुपये वोट, दोन दोन हजार रुपये कधी लागले काय? आता भाजप पैसेवाले झाले तर पैसे वाटून सुद्धा येणार नाही, एवढी त्यांची संस्कृती नाही.
अं, नक्की सर, जाता जाता संपूर्ण जनतेना आमच्या युवराज्य न्यूजच्या माध्यमातून काय आवाहन कराल, काय सांगाल?
फक्त यावेळेस आव्हान हे करेल की जनतेने कोणती पक्ष संघटना किंवा कोणता हिंदुत्वाचा चेहरा न बघता जे माणसं काम करतात ते हिंदुत्ववादी पक्ष म्हणून ते खाटीकला तिकीट देऊन निवडून आणलेले आहे. तसं न बघता जे पक्ष खरंच हिंदुत्ववादी काम करतात, जे कार्यकर्ते हिंदुत्वादी तळमळ करतात, जनतेसाठी रोडवर उतरतात, नगरपालिकेसाठी काम करतात, जे लोक खरंच काम करतात, न पक्ष संघटना बघून त्यांना मतदान करा एवढी विनंती करतो. चांगले उमेदवार मनपात पाठवा. तुमची नालीची समस्या, पाण्याची समस्या सर्व सॉल्व्ह होईल, कचरा साफ होईल, शाळा चांगली भेटेल, हॉस्पिटल चांगले भेटेल, विजन चांगलं होईल, लोक काम करणारे नगरपालिका पाठवा एवढी विनंती करतो.
अं, धन्यवाद सर. हे होते Gautam Jain सर, अं, यांच्या पत्नी अं, नीता गौतम हिरावत अं, उमेदवार आहेत आणि त्यांच्याशी आपण संवाद सांगितला. त्यांनी मला नेमकं काय करायचं आणि माझं व्हिजन देखील त्यांनी त्यांनी सांगितलंय. त्यासोबतच जे बॉन्ड त्यांनी दाखवलाय की आज Nanded मध्ये असा एकमेव माणूस आहे ज्यांनी स्वतः बॉन्ड दिला आणि बॉन्डवर एकोणीस पॉईंट त्यांनी सांगितलं की ही जर कामं झाली नाही तर मी तब्बल एका वर्षामध्ये पूर्णपणे राजीनामा देणार, कारण की हा बॉन्ड राहतोय आणि आपण जी चॅनलला मुलाखत दिली ही मुलाखत देखील सेव्ह राहणार आहे. सर, तुम्ही पूर्ण जबाबदारीने बोललेलं आहे. जर तुम्हाला जरी बॉन्ड कुठे सापडला गेला तर आम्ही आमची लावणार व्हिडिओ, तुमची जबाबदारी वाढलेली आहे.
पुऱ्या Nanded
खूप चांगल्या प्रकारचं काम करा. खूप खूप धन्यवाद सर, आपण वेळातला वेळ दिला त्याबद्दल तुमच्याही मनापासून खूप धन्यवाद. Thank you.
आपला आपला खूप खूप धन्यवाद.